तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गाण आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझे को त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला ब्रिटिशापासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. चला, आपण सर्वांनी आज प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊन व आपल्या भारताला जगातील सर्वोत्तम देश बनवू. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.